जाता जाता आज मला करावेसे वाटते हितगुज. जाता जाता आज मला करावेसे वाटते हितगुज. सतत मनात माझ्या अस्पष्ट चाललेली कुजबूज. सतत मनात माझ्या अस्पष्ट चाललेली कुजबूज.
कशाला उगीचच मनाला संकुचित करावं बरं, कशाला उगीचच मनाला संकुचित करावं बरं. दिलखुलास मनमुराद आयुष्य जगावं खरं, आयुष्य जगावं खरं.
सरतात वर्ष एकामागून एक, सरतात वर्ष एकामागून एक, जसा सरतोय मी. आयुष्याच्या संध्याकाळी प्रत्येक क्षण स्मरतोय मी, प्रत्येक क्षण स्मरतोय मी.
मज ना कुणास दुखवायचे होते, सहजच शब्द सुटले ओठातून. ना कुणास रुसवायचे होते, ते शब्द नव्हते पोटातून.
माणसंच द्वेष का करतात माणसांचा कळत नाही. कुरघोड्यांनी असह्य छळतात का ते कळत नाही, का ते कळत नाही.
जाता जाता मज अजूनही काही बोलायचे आहे. माणुसकीचे पीक नष्ट होते, त्यास छान फुलवायचे आहे, त्यास छान फुलवायचे आहे.
हे रुसवे फुगवे सततचे ना मज अनोखे तसे. तू हसावे फुलावे सदैव, गगनी खुलावे तारेच जसे, गगनी फुलावे तारेच जसे.
दुःख मला अतीव होते निरोप आपला घेताना, दुःख मला अतीव होते निरोप आपला घेताना. आनंद मनात नांदेल सूर्य नवा पाहताना, सूर्य नवा पाहताना.
हे नवीन वर्ष आपणास सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो.